जय महाराष्ट्र. काल ठाण्यात उद्धव ठाकरे यांचा जलवा पाहायला मिळाला. उद्धव ठाकरे यांनी ठाणे शहरात म्हणजेच गडकरी रंगायत समोरील तिथे उद्धव ठाकरेंनी आपली सभा घेतली आणि संबोधित केले. राजन विचारे यांच्या प्रचारार्थ त्यांनी सभा घेतली. सभेला सर्व जाती धर्मातील ठाणेकरांनी अतिशय विक्रमी गर्दी केली होती. ठाणेकरांनी आता उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभं राहायचं ठरवलं आहे असंच या गर्दीवरून दिसतं. नेमकी किती गर्दी उद्धव ठाकरे यांच्या सभेला झाली होती ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. आपण बघू शकता दोन्ही रस्ते अगदी तुडुंब भरलेले आहेत. उद्धव ठाकरे यांचं आगमन झाल्यानंतर सर्वांनी जल्लोष केला आणि उद्धव ठाकरेंचं भाषण पूर्ण संपेपर्यंत कोणीही तसूभरही जागेवरून हललं नाही. त्यामुळे ठाण्याची शिवसेना आणि शिवसेनेचं ठाणं हे ब्रीदवाक्य पुन्हा या लोकसभा निवडणुकीत दिसेल असं ठाणेकरांनी म्हटलं व ठाणेकरांनी ठाकरेंना विश्वास दिला की गद्दारांना आम्ही गाडणार आणि निष्ठावंत राजन विचारेंना पुन्हा एकदा दिल्लीत पाठवणार. त्यामुळे आता एकनाथ शिंदे यांच्या पायाखालची वाळू सरकल्याचं दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ठाण्यात राजन विचारे यांचा विजय होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की करा. धन्यवाद.